नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 25 February 2025, वार मंगळवार, संध्याकाळचे वाजले जवळपास 5 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे बाजारभाव बघण्यासाठी. दररोज तुलनेत आवकेचा विचार करणार मित्रांनो, आवक यायला सुरुवात आहे. ट्रॅक्टरचे तिकडं कांद्याचा निलाव चालू असल्यामुळं इकडं पिकअप थोडा रस्त्यावर आहे बाहेर. बघू सरासरी बाजारभाव जाणून घेऊ. हायेस्ट लोएस्ट सगळ्या क्वालिटीचे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीचे बाजारभाव बघायला मिळेल. आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. विरांगचा माल आहे गाडीत, बघू काय भाव जाता. शेठजी, काय चालू आहे आजची मंडी परिस्थिती काय?
बढ़िया मंडी का 150 रुपया जाएगा बीरा.
150 प्लस जाएगा.
160, 150.
ठीक. अभी विरांग को क्या मांगा, क्या नहीं मांगा अभी?
खाली करायचं भाव बोल रे.
130 रुपयेपर्यंत मागताय. विरांगचा माल आहे, 130 रुपये.
आपल्याकडे त्यांच्या आधी नका लागू जा. जा, कालचा रेट लावून दिला तुम्हाला. आज डाऊन आहे तरी तुम्हाला कालचा रेट लावून दिला. इकडे तिकडे नका पडू. मी काही 10-5 रुपयाकडे बघत नाही आणि तुम्ही बघू नका. चालेल, खाली करा. बाजार वाढू द्या मग. 150 झाले तर 150 या, 200 आले तर 200 या. मग आपल्या कामात.
कुठला माल आहे काका आपला? माल कुठला आहे आपला? खडक वजस. काय भाव मागितला आतापर्यंत?
आवाज नाही ना अजून मागे.
अजून मागितलंच नाही. मागचा काय भाव दिला होता याच्या आधी?
मागे दिला 125 रुपये.
125 पर्यंत दिला होता. सरासरी काय वाटतं, मार्केट वाढेल का आता?
वाढत आता सध्या तर नाहीच वाढ.
माल अजून चालू होणार आहे का आता? कमी पडतील माल, काय वाटतं?
आता कमी पडतील, पण काहीची झाली चालू नवीन आता.
नवीन लागवडी चालू होतील बस. पुढच्या महिन्यात बऱ्यापैकी माल येतील का नाही?
पुढच्या महिन्यात येतील.
1057च ना?
62 42.
हं?
62 42.
62 42.
हा.
कुठला माल आहे आपला?
निफाड कारखाना, म्हणजे वडळी नजीक.
वडाळीचे आहे का?
हा.
ठीक आहे. काय भाव मागितला आज? 110 पर्यंत मागितलं. 62 42 पहिल्यांदा लावले का याच्या आधी लावले कधी?
टाइम लावतो.
नवीन आहे का या वर्षी?
दरवर्षी लावतो.
दरवर्षी लावते. कसं काय व्हरायटी, काय वाटतं?
एकच नंबरवर आहे.
ॲव्हरेज बिव्हरेज बऱ्यापैकी?
आवरेजला तगडी.
ठीक. लागवडी कधीच आहे या?
लागवड किती आहे?
डिसेंबर. ठीक आहे, चालेल, चला.
माल टॉप आहे ना हे येडं
नाही काय आहे ना, दिसतो ना.
याच्या अंग पुढं माशीच आहे बाई, एक नंबर.
हा, ये ना.
हा.
तेरा जो आदमी, तेरा आदमी उससे की पूछे पैसे लेके नहीं पैसे मैं व्हाट्सएप कर देता हूँ.
कुठला माल आहे दादा?
पैसे लेके गया.
धारणगाव.
मैं तुम्हारा पैसे लेके पैसे लेके अरे बहुत ले जाए तेरा जोड़ीदार तो तेरे साथ में पहले आता था, उसका माल है ना वो.
1057 का?
फिर पैसे ले जाना ना उसके.
जाऊ पालखेड.
पालखेड. काय भाव मागितलं शाहूला आज?
100 रुपये मागा.
100 पर्यंतच मागितलं, त्याच्यावरती काहीच नाही.
नाही, आता इतक्यात आलं ना.
ठीक आहे. मागचा काय भाव दिला होता?
मागचा 160 रुपये.
160 पर्यंत. कधी होता तरी साधारण?
5-6 दिवस, 7-8 दिवस झाले.
ठीक आहे, चालेल चालेल. माल चांगला निघतोय ना शाहूचा?
माल चांगला नाही.
मार्केट नाही बघ.
मार्केट नाही.
ठीक. लागवडी कधीची होते?
हे
नोव्हेंबर का डिसेंबर?
नोव्हेंबरमध्ये.
नोव्हेंबर. ठीक आहे, चालेल चालेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचं सरासरी का टोमॅटो मार्केट चालू आहे. जवळपास 100 रुपयापासून तर 120 ते 130 रुपयापर्यंत आपल्याला बघायला मिळालं. तुमच्याकडे आजचा टोमॅटो बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. नवीन नवीन व्हरायटी यायला लागले मित्रांनो, जवळजवळ 1057 विरांग, परत 6242 अशा काहीतरी व्हरायटी आहे बऱ्यापैकी मार्केटमध्ये यायला लागले. 100 ते 130 ते 141 पर्यंत माल पाहून बाजारभाव चालू आहे. बघू सरासरी आजचा पुढील बाजारभाव काय राहतो. चॅनलला कनेक्ट राहा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद.